नमस्कार, नर्मदे हर. श्री नर्मदामाई देवराईचं उद्घाटन आज साक्षात रघुनाथ ढोले सर यांच्या हस्ते इथं झालेलं आहे. स्वतः रघुनाथजी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे छोट्या पिशव्यांमध्ये रोपं लावण्याचं काम सुरू झालेलं आहे. दिनेश स्वतः ती रोपं बनवतोय. विविध प्रकारच्या बिया सर स्वतः आपल्यासाठी घेऊन आलेत. हत्यारं, हे शेडनेट, हे कापड, हे ट्रे, असं सगळं साहित्य, भुसा सरांनी आपल्यासाठी आणलेलं आहे. सोळा हजार रोपं तर आणलेली आहेतच आपण. आणि या वेगवेगळ्या प्रकारच्या बिया आहेत. ही कारवीची आहे, ऐनाचं आहे, बेहडा आहे, शेवगा आहे, शिरीष आहे, पुत्रंजीव आहे, कळंब आहे. अशी विविध प्रकारच्या बिया घेऊन त्यांचं बीजारोपण, वड, पिंपळ, उंबर यांच्या अक्षरशः लाखो बिया इथं आपल्याकडे आहेत.
तिकडे पिंपळ, वड, उंबर.
वड बघा, पिंपळ, ह्या वडाच्या बिया आहेत, वडाच्या बिया आहेत.
वड आहे.
आणि ह्या नुसत्या बिया नसून नाना,
नाना आहे. हा तामण आहे महाराष्ट्राचा
तामण, महाराष्ट्राचं राज्यवृक्ष, राज्यफूल तामण, हे औदुंबर आहे, उंबर आहे, अशा हे पिंपरणीच्या बिया आहेत.
तामण आहे. औदुंबर आहे. हा ही पिंपरण आहे याच्यात.
तर ह्या सगळ्या बिया नुसत्या बिया नसून वटवाघळाच्या विष्ठेतनं गोळा करून सरांनी त्या अनेक वर्ष गोळा केलेल्या बिया आहेत. आणि आपली बालसेना जी आहे ती सुद्धा मोठ्या हिरिरीनं या रोपवाटिकेच्या कामामध्ये लागलेली आहे. आपण बघू शकताय सगळेजण पिशव्या भरतात छानपैकी. नर्मदे हार,
नर्मदे हर.
नर्मदे कणकेन भरो हा. तर अशी आपली ही श्री नर्मदा माई देवराई आकार घेत आहे रघुनाथ ढोले सरांच्या कृपेने. मनी चिंतिले ते होते, विघ्न अवघेची नासते, कृपा केली या रघुनाथे प्रचित येते. जय जय रघुवीर समर्थ. नर्मदे हर.